Hi guys, good morning. स्वागत आहे तुमच्या VEDANSH BATTIGHARE VLOGSमध्ये. तर आता टाईम होऊन राहिला 12. आज आहे संडे. आज का म्हणजे पाऊस वगैरे येत होता म्हणून आम्ही लोक मॅच खेळायला पण नाही गेलो. तर इकडे बघा, पायल ते जेवण करून राहिली, माझी मम्मी भांडे घासत आहे बघा. इकडे आता सर्व लोक जेवण वगैरे करून राहिले. चला काय, आता आपण डायरेक्ट आंघोळ झाल्यावर भेटू. मंडळी, आता आंघोळ वगैरे झाले, आता रेडी वगैरे झालो. तर आता आम्ही लोक चाललो मौदामध्ये, असंच फिरायला, म्हणजे असंच चाललो आहे. जिथे आले तर मौदा वगैरे. तर आता डायरेक्ट आपण गाडीमध्ये भेटू. तर मंडळी, आता आम्ही लोक निघालो मौदामध्ये यायला. तर आम्ही लोक जायलो घेऊन चाललो. आम्ही इतके लोक चाललो, 4 जण चाललो आम्ही. ते स्पार्कमध्ये थोडी प्रॉब्लेम होती म्हणून आज जायला घेऊन चाललो. आता बढिया रस्त्याचे व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता इकडे टोल गेट आलाय. आता टोल गेटवर आता पैसे वगैरे फास्टॅगमधूनच. गाईज, आता आम्ही लोक पोचलो मौदामध्ये. आता एंट्री केली आम्ही मौदामध्ये. तिकडं बघा काम सुरू आहे. आणखीन हा वाला पूल पण आता पूर्ण बनलेला आहे. बघा इकडे काम सुरू आहे लेबर वगैरेचे. इकडे घर पण होता. आम्ही लोक गाडीमधून उतरून आता अंदरच दाखवतो तुम्हाला. मंडळी, आता आम्ही लोक इकडे बसलो, दर्शन वगैरे झालं. इकडे माझी मम्मी बसली आहे बघा. आता दर्शन वगैरे झालं आहे, तर थोडं इकडे फिरू वगैरे, मग आता बाहेर जाऊ. आता आम्ही लोक इकडे बाहेर आलो, आता थोडा नाश्ता वगैरे करतो, मग आम्ही जेवण करायला पण जाणार आहोत. लोक आता निघालो, नाश्ता वगैरे झाला आहे मौदामधून, आता निघत आहोत बघा. आता बढिया हॉटेलमध्ये थांबून जेवण वगैरे करून. तर मंडळी, आता आम्ही ना इकडे पेट्रोल पंपवर पेट्रोल वगैरे भरला. आता इकडे शिवम सेठ का धाबामध्ये थांबत आहोत. इकडे थांबतो आम्ही मौदावरून येता येता जेवण करायला. पण नो बघा इकडे आमची प्लेट वगैरे लागली आहे. माझी मम्मी बघा कशी बघून राहिली मोबाईल. इकडे कुणाल दादा पबजी खेळून राहिला, आता इकडे बसलाय. तर आमचं जेवण पण आलेलं आहे. इकडे बढिया कूलरमध्ये बसला थंडी थंडी हवामध्ये. पण आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. आता बढिया गाडीमध्ये बसत आहो. लॉक खोलतो गाडीच्या ना गाडीमध्ये जाऊन बसतो. बघा इकडे सर्वजण आलेले आहे आणि जेवण वगैरे पण आमचं चांगलं झालं आहे. आता दरवाजा लावतो. मम्मीने पण तो दरवाजा लावला. शिवम ढाबाला बाय बाय करतो ना आपण डायरेक्ट आता घरी भेटू. काय घरी पोहोचलो आम्ही लोक. आता मला पप्पाला पण घ्यायला यायच्या कारखान्यामध्ये, पप्पा नाही आले होते.
तर आज पप्पाला घ्यायला याच्या पप्पाच्या गाडीमध्येच फोन आलता. आम्ही कारखान्याकडून पण गेलो होतो, पण पप्पाचे काम व्हायचं होतं, तर म्हणून आम्ही वापस आलो. आता पप्पाला घ्यायला जातो बढियापैकी. मंडळी, आता मी कारखान्यात जायसाठी निघत आहो. मी गाडीवर जास्त ब्लॉग नाही बनवत, आता डायरेक्ट कारखान्यात जाऊन भेटू. कारखान्यात पोहोचला, कारखाना बंद केला आहे. माझे पप्पा इकडे पाण्याची कॅन घेऊन उभे आहे. घरी आलो पप्पाला घेऊन कारखान्यातून. आता कपडे वगैरे चेंज करतो, मग भेटतो तुम्हाला. कपडे वगैरे चेंज केले आहे ना, मला गरमी खूप होऊन राहिली म्हणून मी हेच घातला. तर मंडळी, आता माझे डोळे खूप दुखून राहिले. आता ड्रॉप टाकतो डोळ्यात. नाही नाही, आता हे बघून मला इकडून गेली. आता ब्लॉगमध्ये नाहीत म्हणते मी. माझे डोळे खूप दुखत आहे. आता डोळ्यात ड्रॉप टाकून मागतो, थोडा वेळ बढिया झोपतो वगैरे एखाद तास, मग त्याच्यानंतर ब्लॉग बनवतो. चला. तर काही डोळ्यात ड्रॉप टाकला होता, पण त्याच्यानं काही फरक नाही पडला. आता पाहून रात्री वगैरे ड्रॉप टाकून आणखीन उद्यापासून आपली जिम पण सकाळची होणार आहे, म्हणजे सकाळची जाणार आहे उद्यापासून जिम. तरी अरे बघा, लाल लाल डोळे दिसून राहिले तर माझे. हा बघा सोमू मस्त खेळून राहिला. हा बघा जीप कसा दाखवून राहिला, तर चालून राहिला धीरे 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 धीरे. आता चालणं शिकणार आहे तो सोमू. तर चला काय, आता आपण वरती जाऊन, हे लोक बघा इकडे लहान लहान पोट्टे वाट्टे नाचून राहिले, मुली बारी लोक इकडे रेकमध्ये. हे बघा, हे सोमूची बहीण आहे आरू, हे आरूची सर्व मैत्रिणी आहे. लोक आरूची बहीण आणि तिची मैत्रीण वगैरे बढिया वरतं नाचत होते. मग तिकडून खाली आलो, तर मी ब्लॉग एडिट करत होतो, व्हॉइस वगैरे रेकॉर्ड करत होतो. आज मिनी ब्लॉग पण बनवला आहे. चला तुम्हाला दाखवतो आता, बघा मिनी ब्लॉग. आम्ही लोक कुठे चाललो कारमध्ये, चला आता पुढे सांगतो. तर काय म्हणता मग मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आम्ही लोक चाललो आता मौदा. इकडे आम्ही टोलवर थांबलो आहे. काकू मालूम आहे का करून राहिले, तर तेवढ्या वेळपासून लवकर लवकर टोलचे पैसे पण नाही काटत आहे. असा मस्त रस्ता पाहता पाहता आम्ही लोक पोहोचून गेलो पटकन मौदा. इकडे आता गाडी वगैरे लावतो, मग अंदर जातो, दर्शन वगैरे करतो बढियापैकी. आमचं दर्शन वगैरे झाला, मग आम्ही लोक इकडे सर्व लोक बसले होते चेअरवर. तर हे आहे माझी मम्मी. बघ, आम्ही लोक चाललो आता नाश्ता करायला, कांदे भजे खाले. कोणी कोणी मौदामधले कांदे भजे खाल्ले कमेंटमध्ये सांगा. इकडे आम्ही लोक बढिया कांदे भजे ना मुरमुऱ्याची चिवडा खातो, कच्चा चिवडा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बी येऊ शकता. मौदामधून निघालो, आता जेवण करायला जाणार आम्ही लोक ढाब्यामध्ये. हा ढाब्यावर थांबलो आम्ही, शिवम शेटका ढाबा. तर आज आहे माझ्या फर्स्ट मिनी ब्लॉग. जेवण वगैरे झाला, ढाब्याला बाय बाय पण केलाय. ढाबाला बाय केल्यानंतर डायरेक्ट घरी पोहोचलो का नाही, आता पप्पाला घ्यायला जायचे कारखान्यात. तिकडे कारखान्यात जायला जातोय. बघा चाबी. कारखान्यात पोहोचलो, कारखाना पप्पांनी बंद वगैरे केला. इकडे पप्पा आता सामान वगैरे ठेवून राहिले. कारखान्यातून आलो, पटकन कपडे वगैरे चेंज केले. चला आता तुम्हाला भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझा फर्स्ट मिनी ब्लॉग होता, कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणखीन आता डेली म्हणजे असा विचार केला आहे का डेली मिनी ब्लॉग बनवणार आहोत. तर आता फर्स्ट होता, जमला का नाही जमला मला पण नाही माहीत. आता इंस्टावर पण अपलोड वगैरे करीन. आता जेवण करतो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण येऊ शकता.
तर म्हणजे तुमच्या भाऊचं जेवण वगैरे झालं आहे. ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि लवकरात लवकर आपले 200 सबस्क्रायबर पूर्ण करा.